एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, बुद्ध पौर्णिमेनिमित्त तुम्ही माझे बुद्ध पौर्णिमा कधी आहे, ती का व कशी साजरी करावी हा व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाच असेल. जर पाहिला नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 बुद्ध पौर्णिमा कधी आहे, बुद्ध पौर्णिमाला काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊयाची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू मान्यतेनुसार गौतम बुद्धांचा जन्म वैशाख महिन्यातील पौर्णिमा तिथीला झाला आहे. याच दिवशी बुद्धांना आत्मज्ञानही प्राप्त झाले. त्यामुळे हिंदू आणि बौद्ध धर्मात वैशाख पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. वैशाख पौर्णिमा ही बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. मग तर चला मग आता बुद्ध पौर्णिमा कधी आहे आपण तिथी आणि त्याचे महत्त्व पाहूया. तर पंचांगानुसार 2024ला 2024 23 मे 2024 रोजी गौतम बुद्धांची 2586वी जयंती आपण साजरी करणार आहोत. तर पंचांगानुसार पौर्णिमा तिथी ही 22 मे 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजून 47 मिनिटाने सुरू होणार आहे आणि त्याची समाप्ती ही 23 मार्च 2024 रोजी सायंकाळी 7 वाजून 22 मिनिटाने समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपण बुद्ध पौर्णिमा ही 23 मेलाच आपण बुद्ध पौर्णिमा आपण साजरी करणार आहोत. धार्मिक मान्यतानुसार वैशाख पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. ही पौर्णिमा सर्व पौर्णिमांमध्ये श्रेष्ठ मानली गेलेली आहे. मान्यतेनुसार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपण विष्णूची पूजा आणि दान करण्याची परंपरा आहे. तर मान्यतेनुसार आपण पूजा आणि जर दान केले तर जीवनातील सर्व दुःखे दूर होतात आणि पापांपासून आपली मुक्ती होते. तर अशा ह्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये याची माहिती आता आपण पाहूया. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून घराची साफसफाई करावी. या दिवशी शक्य असल्यास आपण उपवास करावा आणि रात्री चंद्रदेवाची पूजा करून आपण उपवास हा सोडायचा आहे.
या दिवशी मंदिरात जाऊन विष्णूच्या मूर्तीसमोर आपण दिवा लावून विधिवत आपण पूजा करायची आहे. या दिवशी गंगा स्नानला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे आपले शक्य असेल तर आपण गंगा स्नान आपण करायचे आहे. जर तुम्हाला गंगा स्नान जर शक्य नसेल तर कोणत्याही पवित्र नदीत तुम्ही नदीत आपण स्नान केले तरी चालेल. असे नदीत स्नान केल्यामुळे केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. तसेच पाण्याने भरलेले मातीचे भांडे आणि विविध प्रकारचा पदार्थ आपण ब्राह्मणांना या दिवशी आपण दान करायचा आहे. तर असे हे आपण बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण हे कामे करायची आहेत. तसेच बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी वैशाख पौर्णिमा असल्यामुळे आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाची आपण पूजा करायची आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी आपण जर पिंपळा झाडाची जर पूजा केली तर सर्व देवी देवतांचे आपल्याला एकत्र पूजा केल्याची आपल्याला पुण्य मिळत असते. म्हणून आपण या दिवशी आपण <clears throat> पिंपळाच्या झाडाची आपण पूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपण पितरांसाठी केलेल्या धूप आणि ध्यानाने पितरसुद्धा तृप्त होतात. कुटुंबातील मृत व्यक्तींना पूर्वज देव मानले जाते. गीतेत श्रीकृष्णाने पिंपळाला स्वतःचे रूप सांगितलेले आहे. या कारणास्तव आपण पिंपळाच्या झाडाची आपण पूजा केल्याने भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याचे आपल्याला पुण्य प्राप्त होते. म्हणून आपण या दिवशी शक्य असेल तर आपण पिंपळाच्या झाडाची आपण पूजा करायची आहे. तर त्या दिवशी आपण पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून पिंपळाच्या झाडाची आपण पूजा करून आपण मंदिरात जायचं आहे. तसेच आपण गाईला सुद्धा गाईचे दूध अर्पण करायचे आहे पिंपळाच्या झाडाला. तसेच कुमकुम, चंदन, अबीर, गुलाल, माळा, फुले इत्यादी सर्व गोष्टी आपण पिंपळाला वाहिल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घालायची आहेत. असे हे आपण पौर्णिमेच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाची ह्या पद्धतीने त्या दिवशी आपण पूजा करायची आहे. वैशाख पौर्णिमेला आपण भगवान विष्णू आणि देवी महालक्ष्मी यांना सुद्धा आपण विशेष करून आपण अभिषेक करायचा आहे. तर दक्षिणावर्ती शंखाने आपण अभिषेक त्यांना आपण करायचा आहे. या दिवशी आपण केशर मिश्रित दुधात शंख भरून देवाला स्नान घालायचं आहे. यानंतर शुद्ध पाण्याने सुद्धा स्नान करावे. हार, फुले, वस्त्र आपण भगवान विष्णू आणि देवी महालक्ष्मीला आपण अर्पण करायचे आहेत. तसेच चंदनाचाही आपण तिलक लावायचा आहे. तुळशीसह मिठाई आपण अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण आरती करायची आणि आपण त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तसेच बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गुरुवार आलेला आहे, त्यामुळे आपण बृहस्पतीची सुद्धा आपण त्या दिवशी पूजा करायची आहे. शिवलिंगाच्या रूपात आपण गुरुची पूजा करणार आहोत, त्यामुळे शिवलिंगावर आपण बिल्लवाच्या पानासह धोत्र्याची पाने, पिवळी फुले आपण अर्पण करायची आहेत आणि नैवेद्य म्हणून आपण बेसनाचे लाडू आपण अर्पण करायचं आहे. तसेच पौर्णिमा ही आता वैशाखी पौर्णिमा आहे, भरपूर ऊन आहे, त्यामुळे आपण गरिबांना, गरजू लोकांना आपण पैसे, धान्य, बूट, चपला आणि छत्री या गोष्टीचे आपण दान करायचे आहेत. तसेच गोट्यात आपण गाईला गवत खायला द्यायचे आहे आणि पैसेसुद्धा त्या शक्य असेल तर पैशाचेही दान आपण त्या दिवशी आपण करायचे आहे. तसेच बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण जलदान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. आता अक्षय पुण्य म्हणजे काय, तर या पुण्याचा शुभ प्रभाव आपल्या आपल्या आयुष्यभर राहतो. तर असे हे अक्षय पुण्य आपल्याला या दिवशी मिळते. तसेच जसे विद्यामध्ये वेदश्रेष्ठ, मंत्रामध्ये प्रणवश्रेष्ठ, वृक्षामध्ये कल्पवृक्ष श्रेष्ठ, तसेच गायीमध्ये कामधेनू श्रेष्ठ. तर अशा ह्या चक्रामध्ये रत्नामध्ये कौस्तुभ आणि माणिक श्रेष्ठ आहे. त्याचप्रमाणे वैशाख महिनासुद्धा असाच श्रेष्ठ आहे. अशा ह्या बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणती कामे करायची नाहीत ते आता आपण बघूया. तर वैशाख महिना, या महिन्यात आपण सकाळी उशिरापर्यंत आपण झोपायचे टाळावे, कारण या दिवसात सूर्योदय हा लवकर होतो. त्यामुळे लवकर उठून उगवत्या सूर्याला आपण जल अर्पण करायचे आहे. चांगल्या आरोग्यासाठी थोडा वेळ आपण व्यायाम करायचा आहे. जर तुम्ही जर उठायला जर उशीर केला तर उष्णता वाढेल आणि व्यायाम करायचा वाटणार नाही. म्हणून बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण लवकरात लवकर उठायचे आहे आणि व्यायाम प्राणायाम आपण करायचा आहे. तसेच खाण्यापिण्याच्या बाबतीत आपण बेफिकीर राहायचं नाही. उन्हाळ्यात पुरेसे पाणी प्या, पचायला सोपे असे गोष्टी खा, शक्यतो ताजे अन्नच खा, शिळे अन्न मुळीच खायचे नाही, कारण उष्णतेमुळे अन्न हे लवकर खराब होते. त्यामुळे ह्या गोष्टी आपण टाळायच्या आहेत. तसेच सध्या वैशाख महिना चालू असल्यामुळे उन्हाळ्यात उन्हात जास्त फिरणे आपण टाळायचे आहे. उन्हात जास्त जर फिरला तर फिरणे जर महत्त्वाचे असेल तर छत्री घेऊन तुम्ही जाऊ शकता. तर असं ह्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत याची माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहे. तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपण <clears throat> भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांची आपण पूजा करायची पण आहे. त्याशिवाय आपण तसेच पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. तर त्या दिवशी आपण सांगितलेल्या गोष्टी तुम्ही अवश्य करा आणि भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांना प्रसन्न करून घ्या. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.